अर मानसा तू वेडा का खुळा, अर मानसा तू वेडा का खुळा, देवा पुढं माणूस आला पातोळा, देवा पुढं माणूस आला पातोळा. अर मानसा तू वेडा का खुळा, अर मानसा तू वेडा का खुळा, देवा पुढं माणूस आला पातोळा, देवा पुढं माणूस आला पातोळा. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. घरी भरी नाही कुणाचा भरोसा, तुला कोण देई मनाचा दिलासा. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. हो घरी भरी नाही कुणाचा भरोसा, तुला कोण देई मनाचा दिलासा. वाऱ्यावरी फिरतो हा, वाऱ्यावरी फिरतो हा जीव पांगळा, वाऱ्यावरी फिरतो हा जीव पांगळा, देवा पुढं माणूस आला पातोळा, देवा पुढं माणूस आला पातोळा. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. साऱ्याहून येतो देव जन्मदाता, आम्ही बनवितो त्याच भगवंता. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. हो साऱ्याहून येतो देव जन्मदाता, आम्ही बनवितो त्याच भगवंता. देवा पुढ मानसाचा, हो देवा पुढ मानसाचा न्याय आंधळार, देवा पुढ मानसाचा न्याय आंधळार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार, देवा पुढ माणूस पाला पाचोळार. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. हो मीठ साखरेत रूप जरी गोर, एक होई गोड एक होई खार. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. हो मीठ साखरेत रूप जरी गोर, एक होई गोड एक होई खार. दुधा संग दोघाचाही, हो दुधा संग दोघाचाही धर्म वेगळा, दुधा संग दोघाचाही धर्म वेगळा. देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस पाला पाचोळार. जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. हर हर मानसा तू वेड का खुळार, हर हर मानसा तू वेड का खुळार. देवा पुढं माणूस पाला पाचोळार, देवा पुढं माणूस. जय हरी विठ्ठल.
जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय.
बाया सांभाळ, सांभाळ ग बाया, सांभाळ. अगं बाया, अगं संतांनी आणि महात्म्यांनी दिलेला मंत्राचा आता आपलं तारण करणार आहे ग.
खरं आहे तुमचं म्हणणं. भक्ती नामात दिव्य शक्ती असते म्हणतात ते काही खोटं नाही. पण कालपासून सारं शहर पिचून काढलं, गल्लोगल्ली पायधळी तुडवल्या, पण आपल्या दुर्दैवाचे दशावतार काही संपलेले दिसत नाही.
अगं या साऱ्या गोष्टीला मी जबाबदार आहे ग, मी जबाबदार आहे. पण तरी मी तुला कितीदा सांगितलं, अगं दुरून डोंगर साजरा असतं, पण नाही ऐकलं तू माझं. तुझंही काय चुकलं म्हणा, तुला तुझ्या लेकीचा संसार बघायचा होता.
मला वाटतं माझ्याच पालन पोषणात मी कुठंतरी कमी पडले, म्हणूनच मी लावलेलं रोप झाड नाही होऊ शकलं, त्याच्यावर गोड फळ नाही लागू शकली, त्याच्यावर लागली ती कडू आणि विषारी फळ.
नाही ग बाया, नाही. अगं तू लावलेलं रोपट लहानाचं मोठं झालं, ते बहरलं, त्याला फळही आली, पण ती फळं आपल्या नशिबी नव्हती ग माया, आपल्या नशिबी नव्हती. असो, पण आता आपण इकडे तिकडे भटकायचं नाही. अगं आपण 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 आपल्या गावाला जायचं. अगं छोटस का असे ना, तुटकं फुटकं का असे ना, पण त्या गावात आपलं घर आहे, आपली माणसं आहे. हो बाया, आपण आपण आपल्या गावाला जाऊ, आपण आपल्या गावाला जाऊ.
आई बाबा, मला भूक लागली.
भूक लागली बाळा.
भूक लागली
बाळा, अरे या सुनसान जागेवर तुझ्यासाठी कुठून आम्ही भाकर तुकडा आणायचं? हे बघ बाळा, दूरवर दिवा दिसत आहे ना, तिकडे गाव दिसतं बघ. आपण त्या गावात जाऊ मा, आणि त्या गावात काही भाकर तुकडा मिळेल ना तर खाऊ घालते राजा तू. चल चल आपण त्या गावाकडे चल चल.
बाबा, नाही मिळाली ना भाकर? स्वतःचा हात गमवला, लोकांच्या काळजी माणूस झाला आणि आई लोकांनी पछाडलेली, ताईने चोरीचा आरोप लावला. नाही मिळाली ना भाकर? आयुष्याच्या खेळात हरलात भाऊ तुम्ही, आयुष्याच्या खेळात हरलात भाऊ तुम्ही.
असं नाही बोलायचं रे मोठ्या माणसाला, असं नाही बोलायचं.
नाही ग बाया,
अहो याच्या बोलण्याकडे लक्ष नका देऊ.
नाही, तू अगदी बरोबर बोलतोय बाया.
त्याला नाही कळतो कसं बोलायचं ते, नाही समजत लेकराला कसं बोलायचं.
अगदी बरोबर बोललास रे बेटा, अगदी बरोबर बोललास. तुझ्या ताईला शिकवलं, मोठं केलं ग, ती डॉक्टर झाली, पण तुला मी एक वेळची भाकर नाही देऊ शकलो रे. मला क्षमा कर रे बेटा, मला क्षमा कर. ए माया, माया, आता आपण इकडे तिकडे नाही भटकायचं, आपण आपल्या गावाला जायचं. अगं आपलं घर आहे तिथं. चल चल माया, चल, आपलं दारिद्र्य आपल्याला परत बोलवत आहे. चल आपण आपल्या गावाला जाऊ. चल माया चल.
काय करणार होती तर जाऊन?
काय करणार, काय करणार म्हणजे? अगं ते गाव आपलं आहे. अगं अगं आपलं घर आहे तिथे, आपली माणसं आहेत तिथे. चल.
नाही हो, रहीम चाचा भेटले होते वाटेत.
रहीम चाचा काय म्हणाले ते?
म्हणाले की आपल्या झोपडीला आग लागली आणि सारं
आपल्या झोपडीला,
बाळा, पाणी घे बा, पाणी घे बाबा, बाळा, जमा पाणी आण लवकर, जा लवकर जा.
आपल्या माया माया माया
तुम्ही शांत व्हा, तुम्ही शांत व्हा, काय होणार नाही.
नाही माया, माझ्या माझ्या छातीत
तुम्ही खाली बसा, खाली तुम्ही खाली बसा. हे बघा, असं घाबरू नका, मी आहे ना तुमच्या सोबतीला. असं काय बाळा, ए बाळा, अरे पाणी आण लवकर, लवकर पाणी आण बा.
मला मला क्षमा कर का माया, मला क्षमा कर.
नाही हो, असं नका बोलू.
मग आयुष्यात मी तुझ्यासाठी काहीच करू शकलो नाही ग, काय.
अहो, असं नका बोलू. आपण नव्याचा संसार उभा करू ना. मी आहे तुमच्या सोबतीला, पण तुम्ही असं घाबरू. अहो, ए बाळा, ए सोन्या, पाणी आण लवकर. तुम्ही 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 असं घाबरू नका. सोन्या, अरे सोन्या, पाणी आण लवकर, लवकर आण बा.
माया माया
तुमचं हे कमी जास्त झालं तर कोणाच्या तोंडाकडे पाहिनो मी.
माया, मला क्षमा कर
लेकरू आहे माझं लहान, तुम्ही धीर धरा.
माया, मला क्षमा कर.
ए सोन्या, लवकर. सोनूचे बाबा, सोनूचे बाबा.
जीवनाचा खेळ सारा अर्ध्यावर का तुटला, जीवनाचा खेळ सारा अर्ध्यावर का तुटला, प्रीतीचा हा खेळ सारा, प्रीतीचा हा खेळ सारा, प्रीतीचा हा खेळ सारा अर्ध्यावर का तुटला.
आई, बाबांना काय झालं?
बाळा, बाबा सोडून गेले रे आपल्याला कायम.
स्वप्न होते माझे.
स्वप्न होते माझे प्रीतीचे दिवारे, धुंद वादळाने सारे उधळून गेले, धुंद वादळाने सारे विखरून गेले. आशा संपली सारी, आशा संपली सारी, आशा संपली सारी, विखुरला तराना. जीवनाचा खेळ सारा अर्धावरती का तुटला, जीवनाचा खेळ सारा अर्ध्यावरती का तुटला.